हा हॅलो.
हॅलो अहो ते आप्पा काय झालं तुम्हाला कोंबडा सांगितलं होतं, आठ दिवस झालं या आठ आठ दिवसावर यात्रा आली आता.
कसलं ते मोठा कोंबडा?
हां, पाच किलोचा.
अ, ते पाच किलोचा कोंबडा राव बघाय पाहिजे आहे का कोरड्यात हो.
हो बघाय पाहिजे, तुम्ही म्हटलं पाच किलोचा आहे, एवढं पैसे होते तर तेवढं.
नाही हाय, तुम्हाला पाच किलो चार हजार सांगितलं तुम्ही, पण बघायला पाहिजे कोंबडा आहे का नाही का, बायकोन एकला बघाय बघायला लागते हो.
हां. अहो बघाय मग सांगा.
अं, एक दोन मिनटं. अगं पुष्पे, ते मोठा कोंबडा आहे का बघ. अं, ती नाही म्हणते की राव.
मग आता काय करायचं, सांगून तुम्ही नाही म्हणताय.
कोंबडा नेला म्हण कोणी तर हो.
अहो तुम्हाला मी सांगितलं होतं आधी आठ दिवसाच्या आधी.
ते काय झालं, तुम्ही चार हजार ठरला होता, पण ते साडे चार हजार देऊन घेऊन गेले हो.
अहो तुम्ही ठरवला चार हजाराला.
अहो सगळं झालं की इसार तुमचा पाचशे घेतलं, ते पैसा घेऊन जावं तुमचा माघारी पाचशे.
अहो असं असतंय, मी सगळ्या पै पाहुण्याला सांगून ठेवलं. अहो
किती पाय पाहुणे सांगितले ते?
अहो चांगली दोनशे सांगितली, शेजारला बोकाडा मोठं लाट.
बर, हा, मग शेजाऱ्याला चारा जेवायला घालवायचे हो.
शेजारीच घालवती ती काय.
मग त्याला का होते ते?
अहो त्यांनी कापले म्हणून तर आपण आहे बो- कोंबडा कापायचा आहे.
बर
आणि आमची लय मोठा गोतुळ आहे.
बर.
एक दोनशे माणसं होतील मित्र हे.
अन दोनशे माणसाला चार किलो ब- ब- कोंबडा किती पुरायचा आहे हो?
अहो काय चार किलोचं पुरत नाही की, लय झालं की.
हा काय काय त्याचं कोंबडं पक बिक मुंडी शिरगळ नक्या बिक्या पाक घालता चारता का काय?
अहो काही एडबेड झाला पंचवीस किलो प- हे आपलं त्या कोंबड्यात होतंय भागतंय सगळं हो.
अहो का कसं बघ, दोनशे किलो माणसाला प- पक्का सकट केलं तर एक एक पीस यायचा नाही राहून.
अहो लो येत नाही पीस, काय करायचं आता, त्यांना बोकाड मोठं लाट कापलं चांगलं तीस किलोचं बोकाड आहे.
अहो त्यांचं असू द्या हो, त्यांचं मग असं एक तर त्यांच्यात चा- घालायला जेवायला सांगा, नसेल तर मग अं, कोंबड्या आहेत त्या नेता का कोंबड्या दोन तीन?
हां. अहो मसोबाला कोंबड्या चालते ते का?
अहो कोण बघतंय तुम्हाला, तुमच्या पाहुण्याला माहीत आहे कोंबडा कापला का कोंबड्या कापल्या ते.
अहो असं कसं म्हणता, तर देवाला कापलं चालतंय का?
अहो चालवायचं तसं जण काय असतंय त्यात कोणाला ठेवाय.
अहो ते कापले तर पाहिजे की त्या मुसलमानांना दे देवाला.
का न कापायला काय झालं? मुसलमानाकडे जायचं नाही, मग देवापाशी जायचं नाही हो.
मग आता मसोबाच आपले नाव असं आहे.
आता कसं झालंय, कोंबडा ते पाचशे रुपये दिलं म्हणून बायकोने ऐकलं हो. आता मी काय करणार सांगा बघू बरं.
यायला अवघड केलं की आता, मग आता त्या पाहुण्यांना काय चारायचं?
मग आता बोकडा आणून कापा एखादं.
बोकाड आता परवडतंय का?
आता न परवडा का? चार हजार कोंबड्याला देतच होता की तुम्ही, अजून दोन अजून सतरा हजार घालवायचं आणि आणायचं बोकडा एक चांगलं दहा बारा किलोचं.
अहो असं कसं बोलताय हो, आता पैशाचंच बजेट नाही तेवढं.
हा अहो, पैशाचं बजेट मग असं करा तुम्ही, अं, एक कुत्रं धरा तिथं आणि कापा.
हां काय करू सांगा. बरं. कुत्रं धरून कापो.
हा आणि ब- बोलवा दोनशे माणसं, तिथे चिकार होते, मोठं बघून कुत्रं कापायचं.
कुत्रं कापायचं आणि माणसाला बोलायचं, मग त्यांना दारू पाजून आधी फुलटो करायला लागतील.
अ, तुमच्या गावात डुकरं बिकरं आहे ते का?
अहो डुकर आहेत की.
मग डुकरं धरा एखादं, काय त्याला असते काय कळतंय?
अहो त्याला त्याला डुकराला पैसे लागते हो.
अहो गपचेप धरायचं, पैसे लागतात कशाला पैसे लागतात?
अहो गुपचूप कसं धरून चालतं? ग्रामपंचायती ते असते, नगरपालिकेची असते ते.
मग काय करते ती ग्रामपंचायत वाली तुम्हाला?
अहो त्यांना पैसे द्यायला लागते ना.
ती का डुकर ग्रामपंचायत सोडते ती का?
मग कोणाही सोडते ती?
अहो धरायचं एक ना, आपण कापून आपलं आपलं आपण काम पूर्ण करायचं, कशाला हे करत बसायचं आहे?
आईला अवघड झालं पुन्हा ते. आणि ते डुकर कापली का दारूचा खर्च मोठा आला.
आ मी काय म्हणतोय तुम्हाला, हो का, आता बोकडाचं मटण आणि डुकराचं मटण थोडा फरक असतोय कुत्र्याचं मटण.
हम्म. हां,
मग काय करायचं, एक पाच सहा बॉक्स दारूचे आणायचे.
पाच सहा बॉक्स.
हां, आणि आलेल्या पाहुण्याला सगळ्याला एक एक क्वार्टर द्यायची आणि मोडायचं मटण पूर्ण.
हां. हो न. नावा नावा
अहो त्यांना काय सुद्धा कळत नाही, तुम्ही शेजारी पडलेले हाडकं जरी आणून वाढली तरी बी काय कळत नाही त्यांना.
तरी खाते ती. अहो असं कसं म्हणता?
अहो नाचत खाते, नाचत नुसते असं वाय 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 करून हाणते ते.
मग त्या पा पाच सात बॉक्स दारूचे पैसे किती झालं?
किती वाय आता बघा, आपल्याला इमर्जन्सी करायचं आहे सगळं, हे काय करायचं सांगा बरं.
हां, म्हणून त्यांना डुकरून कुत्री कापून घालायची व्हय?
मग मग अहो चांगलं आहे मग ते मटण वाईट नाही, लय जण खाते मटण.
काय अहो बाया म्या काय ह्याला काय सात आठ बाया सांगितलंय भाकरीला.
अहो मी स्वतः मटण खातोय ते.
अहो ते आता सात आठ बाया भाकरीला म्या सांगितलंय त्या.
किती भाकरी करायची असतात तर बाया?
वीस पंचवीस करायच्या.
आठ बाया पंचवीस भाकऱ्या बर,
हां, आणि एक पाव किलो तांदूळ घालायचा.
आणि दोनशे माणसं जेवण घालायचे.
हा, जेवण घालायचं.
तुमच्या बाने बिन घातलं होतं का असं?
मग काय करायचं आता? तुम्ही हे बी नाही म्हणताय, ते बी नाही म्हणताय.
अरे मग सात आठ बाया सांगितलं म्हणजे शंभर दिवशी भाकरी तर कर की रसा बिसा जर खाऊ दे त्यांना.
अहो असं करून चालेल का हो?
का
आता काय रे, तुम्ही सगळ्या तिड्यात पाडलं बघा आम्हाला.
तिड्यात काय पाडायचं सांगतोय तुम्हाला, ते कुत्रं धरून आणा कापान काय जावं कुत्र्याचं बोकडाच्या काय ह्याच्यात फरक आहे मला सांगा. त्याला चार पाय आहेत, त्याला बी एक तोंड आहे, त्याला दोन डोळा आहेत, दोन कान आहे, शेपूट आहे.
बरं बरं.
बोकडाला बी तेच असते, कुत्र्याला बी तेच असते. कापूस तर फक्त घरात आत नेऊन कापायचं आणि बाहेर आणून सोलायचं, काय कळायचं कुणाला?
बाहेर बाहेर आणून सोलते ती कुत्रं.
अहो सोला आता ना अडकवायचं बाहेर आणून नुसतं. हो
म्हणजे शेजारच्या माणसाला दिसलं पाहिजे काय?
शेजारच्या माणसाला दिसलं पाहिजे बोकड कापले काय की.
बोकाड घेऊन मोठं कापलं घेऊन आला.
हा मोठं बघून कुत्रं धरायचं असं कमरेला लागलं असं.
बरं, मग ते त्यांना वाटव, त्या शेजाऱ्याला वाटवायला ह्यांना पैसे नव्हतं, कोंबडा सांगितलं होतं ना, आता बोकाड कसं एवढं कुठून आणलं मोठं?
हा मग म्हणली पाहिजे आयला काय शेजाऱ्यानं कार्यक्रम केलाय, अचानक कसा काय केला, कसं काय ऍडजस्ट केलं गड्याला, तेच त्यालाच माहिती.
हां असं.
आणि दारू एकदा दिली का नाही बोकना उठू दे कुत्रं डुकरन बोकड काय एक नाही, एक सारखं होतंय सगळं.
मग पुन्हा भाकरी जेवढ्या लागणार नाही ते घेऊ.
अहो मग करायचं नाही त्या भाकरी जास्त. बाया आठ नऊ बाया त्या म्हटल्यावर समजा पन्नास माणसं बसली तर दहा मिनिटं थांबलं तर भाकरी होते ते. हो हा भाकरी कशा करायच्या, मक्काच्या का ज्वारीच्या?
तसं करूया. नाही नाही नाही, हे या तांदळा या.
हा तांदळाच्या भाकरी केल्यावर चांगलं आहे, त्यापेक्षा तिळाच्या भाकरी करायची.
तिळाच्या करू का?
हा पचन होते चांगलं हो. मग मटण हे
अहो तिळाच्या भाकरी कशा होते? तिळाची चपाती होती त्या.
ना भाकरी बी करते ती तिळाच्या.
मग भाकरी करू तिळाच्या.
हा
आणि पाहुण्यांना घालाय.
घालाय पाहुण्याला कुत्रं कापून घालायचं, पुन्हा सगळ्याला असं मिशावर हात देऊन जाऊन म्हणायचं आणि बोकडाचं त्यानं टाकलेलं कान शिंग बिंग आणून आपल्या ठेवायची. अहो हे बोकड कापले बघ म्हणायचं. अहो
मग ते शेजारवालेच उचलून आणून ठेवायचं आपल्याला.
आ त्याने टाकलेलं असते की आता बोकड करताना त्यानं बोकड केलंय आणि त्यानं काय केलंय, बोकड कापून त्यानं कान बिन मुंडी बिंडी बनवलेली असते बाजूला टाकते ते आणून, ते कान आणून आपल्या कोपऱ्यात का ठेवायचं, हे बोकड कापलंय म्हणायचं.
हां. हा, कान टाकते ते. मोठं लाट कापले.
काळं झार बोकड होतं म्हणायचं, कमरं एवढं म्हणायचं.
हां हां, काळं जो कुत्रं धरायचं.
आणि कुत्रं कसले झालं ते काय आपल्याला काय दाखवायचं आहे काय त्यांना?
हां
काळं जी हे आहे का नाही, काळं कुत्रं असू नाही तांबडं कुत्रं असू द्या,
हां, म्हणजे जिथं पाहुणं उमऱ्यात आत येते तिथं ठेवायचं कोपऱ्यात.
तिथंच ते का बोकडाचं कान बिन टाकायचं तिथं, कान पायाचं पायाचं गोर.
हां, त्या पाहुण्यांना दिसलं पाहिजे यायला पाहुण्यां बोक.
हा मा पाहुण्याला वाटलं पाहिजे काय पाहुण्यानं मटण आणलंय. आणि एकदा जर तुम्ही एक एक क्वार्टर दिले, अहो नुसतं बुरक्या मुरक्या आणत दणकाला होते ते.
हां, बोक हाडासकट चोरून खाणार.
अहो काय सांगायचं आहे, हाड जोड ठेवत नाही ते.
हां
हा हॅलो,
हां, बोला.
तुम्हाला फोन कुठं लावायचा होता?
अहो आप्पा लावायचं होता आणि कुठं मी
कोण आपा?
आप्पा गावात किती आहे?
अहो मी काका बोलतोय, काका.
बर.
हा आपा नाही, तुम्हाला कोणाला आपा फोन लावायचा होता त्याच्या?
हां हा.
अहो तुम्ही रॉंग नंबर लावलाय पाहुणं.
अरे ते यायला मग एवढं उशीर, तुम्ही नऊ दहा मिनटं झाली बोलून एवढा टाईम घालवला आम्हाला.
हा
मग तुम्ही आधीच म्हटलं असतं तर तुम्हाला आम्हाला.
अहो नंबर चुकीचा लावलाय. तुम्हीच म्हणताय कोंबडा आहे का मोठा आहे का चार किलो आहे, आणि तुमच्या बाण चार हजाराचा कोंबडा कुठं असतो बे?
आता तुम्ही काय म्हटला?
हा
हय, चार हजार कोंबडा आहे, पाच किलोचा कोंबडा आहे.
अरे मी मी मजा करत होतो तुझे, रॉंग नंबर आहे. ठेवू पण तू बघ जा कोणाला तरी कर, लय शहाणा होऊ नको तू, बघ जा तू तो एक कापचा कोंबडा नाही तर बोकड मला लागला सांगा.
अरे त्याच्या यायला ठेवा.
तुझ्या बाण पाहुण्याला कुत्रन कोंबडन मग डुकर घालते रे, त्यापेक्षा बोलवू नको ना.
मग आता मग तुम्ही कशाला बुवा म्हटला?
आ बिना आबरू बिना आबरूच्या किड्याचं नुसतं लागा अक्कल नाही लागा, नुसतं बेकार जोड दिसतोय तुला का?
काय राव, मी बेकार जोडून तुम्ही आमच्यापेक्षा बेकार जोड.
आता आम्ही काय करू आता, तुझा फोन मला लावलाय, मी मी मजा केली.
हा, मग लावलाय, मग पहिल्यांदा सांगा.
अरे पण तुझ्या बाणात दोनशे मा दोनशे कुठं माणसं बोलते कोंबड्याला बिरे,
अहो ती काय मग पाहुण्याला बोलवायचं होतं, आपली परिस्थिती नव्हती म्हणून.
मग कशाला हाऊस पाहिजे दोनशे माणसं बोलवायचे, ग बसायचं.
काय अहो सगळ्याच असते बोकडं कोंबड्या म्हणून आपले ते करून बोलवायचे होते.
बरं बरं असते सम समध्याकडे हे असते ते असते लागला कराय. रॉंग नंबर आहे, कुठल्या आपाला फोन लावायचा लावा जाऊन घ्या जावा की आपा.
काय?